नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज निघालो आहे मी गावी, ते पण अचानक निघालो आहे. आणि आता रात्रीचे वाजले 8:15. आता मला दोन ट्रेन आहेत, एक Kokan कन्या आहे आणि एक तुतारी आहे. दोन ऑप्शन आहेत. दादरला पकडणार आहे गाडी, पण बहुतेक मी तुतारीने जायचा प्रयत्न करणार आहे, कारण Kokan कन्याला गर्दी भरपूर असणार आहे. मित्रांनो, आपल्याला दोन स्टेशन आहेत. या बाजूला आला आहे तिकडे जोगेश्वरी स्टेशन आणि या बाजूला आला इकडे राम मंदिर स्टेशन. आणि मी चाललो आहे आता राम मंदिर स्टेशनला, कारण तिथे हार्बरची लाईन आहे, तिथूनच मी ट्रेन पकडून जाणार आहे. कारण तिथे हार्बरला जाणाऱ्या आणि एक चर्चगेटला जाणाऱ्या अशा दोन्ही पण ट्रेन लागतात, तर तिकडेच जाणार आहे आता मी. आणि इथे तुम्ही टर्मिनल होतं आहे जोगेश्वरी रेल्वेचं मोठं. आता इथून जर कोकणात जाणारी जर गाडी चालू झाली तर आम्हा लोकांना इथल्या इथे बाजूलाच होऊन जाईल प्रवास, जास्त कुठे लांब जाता येणार नाही. आणि चालू केली तर बरं होईल, इकडच्या लोकांना पण जवळ पडेल इकडे. हे बघू शकता इथे काम चालू आहे जोरात. मित्रांनो, राम मंदिर स्टेशनला आलो आहे. CST गाडी आत्ताच गेली आणि आता लागली आता चर्चगेट. बरोबर टायमालाच आलो आहे मी स्टेशनला. तर बघूया किती वाजता आहे. 8:49ची गाडी आहे. मला काय घाई नाही आहे, कारण तुतारी गाडी आहे 12:05ची रात्री. आणि एवढंच की तिकडे जाऊन लाईन लावायला लागणार आहे. मित्रांनो, आता पोचलो मी दादर स्टेशनला. तिकीट काढले. तिकीट फेअर आपला 150 रुपये इथून. आणि आपल्याला दोन्ही गाड्यांना चालणार आहे, Kokan कन्याला पण चालेल आणि तुतारीला पण चालेल. आज मित्रांनो वार आहे रविवार, 7 डिसेंबर. आज गर्दी आहे काय माहीत नाही रविवारची, गर्दी तर कमीच दिसते स्टेशनला. पुढे बघूया लाईन किती लागले काय माहीत नाही. गाडी येणार आहे इथे 11 नंबरला. आज इकडे पुढे गेल्यावरच कळेल आपल्याला गर्दी किती आहे गाडीला. इकडे ट्रेन आले लखनौवरून, लखनौ Mumbai. हा 11 नंबर प्लॅटफॉर्म आहे, गाडी इथेच आपली लागते. तर दुसऱ्यांदा प्रवास करतोय मी तुतारी एक्सप्रेसने, दुसऱ्यांदा अनुभव आहे माझा. मागच्या वेळी गेलो तेव्हा पण गर्दी होती, तेव्हा मधला वार पकडून गेलो होतो. आता बघूया, आज रविवार आहे, गर्दी मित्रांनो कमी आहे अजून, लाईन काय एवढी लागली नाही. मागच्या वेळी होतो तेव्हा इकडे पाठीमागे होतो. हा तुतारीसाठी आहे. इकडे बघू शकता गर्दी केवढी आहे गाडीला. बघा एवढीच लाईन आहे.
यावेळेला व्यवस्थित बसायला मिळेल मला. मागच्या वेळी कसा तरी कॉर्नरला बसून गेलो होतो मी. आता इकडे पण बाजूला Kokan कन्या एक्सप्रेस येईल, जर तिच्यामध्ये जर जायला भेटलं तर तिच्यामध्ये पण जायचा प्रयत्न करूया, बघूया. नसेल तर आपली हीच बरी आहे गाडी, तुतारी एक्सप्रेस. थोडी लेट जाते पण चालून जायला, मला काय एवढी घाई नाही आहे जायची. गाडी मित्रांनो आपले आले तुतारी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 11ला. आणि गर्दी पण बघा पाठीमागे आता केवढी झाली. मी आलो तेव्हा कोणच नव्हते आणि आता बघा केवढी झाली गर्दी. मागच्या लोकांना तर बसायलाच मिळणार नाही, मला तर मिळेलच, ह्या लोकांना पण मिळेल, अर्ध्या लोकांना, फक्त शेवटच्या लोकांना बसायला नाही मिळणार आहे. हा उघडा झाला इकडे आहे आता, इथून चालू होणार. हे दोन जनरल डबे आहेत इथे, पुढे एक लेडीजचा. तेव्हा लाईन चालू केली इथे सोडायला. पहिल्या डब्यातच एंट्री मिळाले, बसायला मिळते काय माहिती नाही गाडीमध्ये, बघूया आता बसायला भेटते काय. चला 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 चला, पूर्ण पॅक झाला इकडे, इकडे पॅक आहे पूर्ण. तिकडे बघतो सर, इकडे तर पूर्ण पॅक झाले गाडी. पुढे बघूया भेटते काय त्या बाजूला. तिकडे जागा नाही, पॅक झाली, पॅक झाली इकडे. इकडे बघा, इकडे सुद्धा पॅक झाली गाडी. हाय हाय इथे सीट कॉर्नर भेटली बसायला, बस झाली. इकडे कोणी नाही ना, इकडे भेटले जागा बसायला जराशी, कॉर्नरलाच बसतो. Vlog vlog या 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 इकडे या, जागा आहे इकडे, आहे जागा, या इकडे. हो इकडे या, जागा खाली आहे. चला आपल्याला भेटले बसायला. आता गाडी कधी सुटते बघूया वाट आपण. बस बस बेटा, बस बस बस. गाडी मित्रांनो आपली सुटली आता बरोबर टायमामध्ये. बघा इथे दिसते गर्दी पण जास्त काही एवढी झाली नाही, पॅसेज तर पूर्ण खालीच आहेत. आता खाली पण बसलेले असतात लोक, एवढी सीटप्रमाणे लोक बसलेले आहेत तिकडे. बघू शकता इकडे सर्व सीटप्रमाणे बसलेत लोक. आपला प्रवास सुरू झालाय. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. मित्रांनो सकाळचे वाजले 6:15 आणि गाडी पोचली आता संगमेश्वरला. संगमेश्वरची थंडी बघा किती आहे आता, सगळीकडे धुकं पसरलंय. एवढा वेळ जॅकेट घातलेला नव्हता, आता घालावं लागलं. गाडीतून उतरलो ते गाडी पण लागले रॉंग साईडला, आता पलीकडे जावं लागेल क्रॉस करून. ST असेल देवरुख गाडी तर बरी पडेल, तर रिक्षाने जावं लागेल संगमेश्वरपर्यंत. संगमेश्वर हायवेला जातो आता खाली, इकडे एखादी ST वगैरे बघतो मिळते काय. जरा जरा चेहऱ्यावर काळोख दिसतोय कारण वरती आता ST नाही आहे. खाली जाऊन बघूया मिळाली तर मिळाली. मित्रांनो तर आस्ते आस्ते उजडत चाललंय, 6:30 वाजून गेलेत. आणि समोर आहे बघा railway station, Sangameshwar railway station. हे वरती दिसतंय, लाईट चमकते, तुम्हाला जास्त दिसणार नाही. झूम करून बघूया दिसतं काय.
बस एवढंच दिसणार कॅमेऱ्यामध्ये. आणि फॉग पण बघा किती आहे अजूनपर्यंत. आणि आता मी हायवेला उभा आहे, रेल्वे स्टेशनच्या खाली. एक गाडी आहे देवरुखला जाणारी, त्या गाडीची वाट बघतोय. माखजन देवरुख 7ची गाडी आहे. बघूया आता किती वाजेपर्यंत येते ती गाडी. जरा बरं वाटतंय वातावरण. फॉग सगळीकडे बघा किती आहे. आणि वरती आता लागले दिवा, पॅसेंजर गाडी आली मुंबईला चालणारी. तुम्हाला ऐकायला येतंय काय माहिती नाही, अनाऊन्समेंट झाले. ही गाडी असू शकते, ट्रक आहेत वाटतं ना. हे बघा, गाड्या पण समोरून येण्याला कळत नाहीत काय आहेत त्या.
मित्रांनो देवरुख डेपोला पोचलोय आता. समोर बघा देवरुख डेपो आहे. चल मग मी जातो, मी इथे दादांच्या घरी, दादा आहे तिकडे. चल मग. चला मी निघतो दादांच्या घरी आता. इकडे 10 मिनटं मला लागतील चालत जायला.
8:15 आहे ना?
हा ही 8:15 आहे ना. जा जा, चल मग. असा देवरुख डेपो आहे. बाजार अजून बंद आहे, अस्ते अस्ते उघडत आहे. शाळेची पोरं आहे तिकडे. हे बघू शकता बाजार अजून काय उघडलेला नाही बाजार. आता काय थंडी वगैरे लागत नाही, सकाळी तर भरपूर लागत होती. तर सूर्य पण आलाय वरती. एसटीचा फायदा मित्रांनो बघा किती चांगला आहे. संगमेश्वरहून इथपर्यंत मला यायला देवरुखला 40 रुपये लागले, आणि ते जर मी रिक्षाने आता आलो असतो तर संगमेश्वर डेपोपर्यंत 30 रुपये आहेत. त्या लोकांना एसटीचा फायदा किती होतो बघा. अजून बाजार काय पूर्ण उघडलेला नाही. बघू शकता बाजार. काल रविवार होता, काल झाला बाजार. रविवारचा मोठा बाजार असतो इकडे. तर नेहमीप्रमाणे बाजाराच्या गल्लीतून आपण जाणार आहे.
इथे राईटला गेली बाजारची गल्ली, जो मच्छी मार्केटपर्यंत भरतो बाजार. आज तर काय नाही, आज पूर्ण शांत असणार इकडे. ही पूर्ण बाजारची गल्ली आहे. रविवारचा आठवडी बाजार या गल्लीमध्ये भरतो. दादांच्या बंगल्यावर पोचलोय आता मी इकडे. आणि हे बघा गाले बांधलेत, हे देणार आहेत भाड्याने. आणि हा जो रोड आहे हा देवरुख साखरपा रोड आहे. इकडे पुढे गेलात तर तुम्ही जाल साखरप्याला. आणि हा इकडे दादांचा आमच्या बंगला. अजून उठले नसतील, या उशिरापर्यंत जागतात, TV बघत राहतात. हे बघा, ही अशी वायर लावून ठेवलेली आहे, अशी काढावी लागते. काय गुरं वगैरे आतमध्ये घुसतात म्हणून असं बांधावं लागतं. परत लावून ठेवूया आहे तसंच. चला जाऊया. गवत चाललंय सुकत सुकत असते असते. एक गाला हा पाठवून एक दरवाजा ठेवलाय स्वतःसाठी, बाकी भाड्याने देणार आहे. त्याला उठवावं लागेल आता, अजून झोपलेत वाटतं. बजाव बेल, टिंग टॉंग, गुड मॉर्निंग. बघा मी बोललो ना, अजून झोपले असतील हे लोक. रात्री TV बघत राहतात आणि आता झोपतात उशीर परत. हा होय, कामं काय बरोबर आहे, कामं तर काय आहेत नाही, मग काय उठून काय करायचं.
कामं काय? तुम्ही लेट आले, लेट आले.
हां या मित्रांनो जेवायला घेतलंय मी आता. इथे मुळ्याची भाजी आहे आणि इथे आहे काहीतरी चण्याची आमटी केलेली आहे आणि भात आहे. मग असे आलो तेव्हा दादांना दाखवलं नव्हतं तुम्हाला. हे बघा आमचे दादा, मगाशी तुम्हाला दाखवलं नाही. आम्ही दोघांनी घेतले जेवायला. मी आल्यावर झोपलो होतो जरा, आता वाजलेत 3:30, उठलोय, अजून आंघोळी वगैरे करायचे, जेवून घेतो. त्याच्यानंतर जातो आंघोळीला.
चला मित्रांनो, या जेवायला. आता चहाचा टाईम झाला आहे, चहाच्या टायमाला मी जेवायला बसतोय. शुभ रात्री मित्रांनो, रात्रीचे वाजले 10. मग अशी काय व्हिडिओ मला बनवायला मिळाला नाही, तर आता इथे झोपायची तयारी केली. मी आपला झोपणार आहे इकडे एकटाच. आणि समोर बघा किचन आहे. असं जेवण वगैरे आवरून झालेलं आहे. आणि दादा वहिनी आहेत तिकडे त्या रूममध्ये. बरेच वाजलेत. दुपारी काही थोडा झोपलो होतो, तर पण झोप येते, पण झोप लागते काय माहिती नाही. चला तर मित्रांनो, माझा व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.